आणि मला अतिशय आनंद आहे की लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे आणि 17 तारखेपर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील. आमच्या लाडक्या बहिणींचे फॉर्म्स हे प्रोसेस करून त्यांच्याही खात्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी जो काही निधी जमा करायचा तो करू.
महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. तर अखेरकार जानेवारी महिन्याच्या 7व्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. तर आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. याविषयीची माहिती आपल्याला आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला 1 ते 2 दिवसांमध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 7वा हप्ता जमा आहे याची देखील माहिती आपल्याला देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर आता या ठिकाणी पत्रकारांनी लाडक्या बहिणींना 21 रुपये कधी मिळणार याविषयीचा प्रश्न विचारला असता मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे, आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये 100% देणार आहोत. तर ते कधी? तर लाडक्या बहिणींना आम्ही मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा लाभ देऊ असे देखील मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे. त्यामुळेच आता या ठिकाणी तुम्हाला जानेवारी महिन्याचा 1500 रुपयांचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला मार्च महिन्यानंतर 2100 रुपयांचा लाभ मिळेल असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे. तर मग असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. तर मग भेटूयात पुढच्या नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.